11वा रुद्र आहे, 11वा रुद्र आहे. आणि चांगल्या प्रकारचा विषय त्या ठिकाणी सांगितलेला होता. पार्वतीचं असणारी काम त्याच्या मनामध्ये झाला, त्याच्यामुळं महादेवानं 11वा रुद्र म्हणून अवतार धारण केला होता. आणि ती असणारी अवस्था हनुमंत त्या ठिकाणी रावणाचं एकही माणूस, एकही वीर परत जाऊ देत नव्हता.
वानर येते फळ भक्षण, याचे इंद्रजित न पावे मरण. तरी युद्धासी संदेह कोण, धाडीन रावण आल्हादे.
हो, रावणाला माहिती झालेलं होतं, एक अशा प्रकारचं तत्व होतं, इंद्रजिताला मरण, जो ब्रह्मचारी आहे आणि जो अन्न ग्रहण करत नाही, उपाशी आहे, हो, असा जो असणारा कुणी असेल त्याच्या हातानं मरण आहे, अशा प्रकारचा आणि विचार रावणाच्या मनात आला. जरी असणार वानर युद्धाला आलं तरी तो इंद्रजिताला मारू शकणार नाही, अशी ठाम अशी भूमिका रावणाची झाली.
आख्या मारिला जगजेती, तेणे रावण क्रोधदृष्टी, सांगे गोष्टी, वानर कपटी मारावा.
हो, आणि आखिया मारलाय तो आखिया कोणाचा? तुझा भाऊ मारलाय बर का इंद्रजिता. हा वानर साधं नाही, बलाढ्य, शूर आहे, बुद्धिवान आहे, बुद्धिमत्ता वरिष्ठ आहे. मग जर वेळ आली तुला नाही ऐकलं तरी एका दिवस कपट करायचं, वाईट विचार मनामध्ये आणायचा कपटानं, कारण कपटाची जात राजा रावणाची होती आणि तशा प्रकारे तो स्वतःच्या मुलालाही आणि सांगू लागलेला आहे.
ब्रह्मापासून विद्या सकळ, शिकलासी अस्त्रबळ, तुझ पासी अस्त्रे सकळ, सृष्टी सबळ तू एक.
आणि अशा प्रकारे तू बलवान आहेस, युद्ध कलेमध्ये प्रवीण आहेस, तुला तुझ्याजवळ शस्त्राचं बळ आहे, तुझ्याजवळ अस्त्राचं बळ आहे, अनेक प्रकारे पराक्रम केलेला आहे आणि विविध प्रकारचं असणार त्या ठिकाणचं हो मनामध्ये आणि काय करायचं प्रसंग अवधान साधून हनुमंताला मारायचं असा आणि मार्गदर्शन रावण करू लागला.
इंद्रादी जवार नदागडी, सिंतोनी अमर ते सिसई कोडी, घातले लंकेची बांधवडी, गाडी प्रोडी तू पुत्रा.
अशा प्रकारे तू साधा नाहीस इंद्रजिता, साधा नाहीस. आपल्याला माहित आहे, राजा रावणाला माहित होत. राजा रावण सांगत होता, तू पराक्रम केला आणि पराक्रम करून काय केलं? इंद्राला बांधलं, कैदेत टाकलं, 33 कोटी देव असणारे कैदेमध्ये आणि टाकलेले. अशा प्रकारचा तू पराक्रमी आहेस इंद्रजिता. अशा आणि रावण असणारा इंद्रजिताची स्तुती करू लागलेला.
करोनी मेघाचे तर्जना, हिरोनी त्याचे गडगर्जना, मेघनाथ हे अभिधान, शोभे संपूर्ण तुझ पुत्रा.
हो, अशा प्रकारे इंद्रजिता तू अनन्य प्रकारे त्या ठिकाणी आपली बुद्धी लढवून हो त्या ठिकाणी काय करायचं? युद्ध करायचं आणि त्या हनुमंताला मारायचं असा आणि त्या ठिकाणी उपदेश करू लागलेला आहे.
अस्त्र बळ शस्त्र बळ बुद्धी बळ निजांग बळ, बळ मेळवनिया सकळ धरी तत्काळ वानर.
हो, तुझ्याजवळ अस्त्राचं बळ आहे, अस्त्र. तुझ्याजवळ शस्त्राचं बळ आहे, तुझ्याजवळ बुद्धीचं बळ आहे, तुझ्याजवळ ताकदीचं बळ आहे, तुझी शक्ती अलोट आहे. अशा प्रकारे तू आणि पराक्रमी आहेस. आणि युद्धाच्या ठिकाणी जायचं, अशोकवनामध्ये जायचं, त्या वानराला धरायचं, वानराला आणि धरून आणायचं, नाहीतर मारायचं. अशा प्रकारे रावण आणि इंद्रजिताला सांगू लागलेला आहे.
जरी नाटोपे करिता बळ, तरी तुआ त्याचा करावा छळ, तुझ पासून विद्या बळ गुळा गोळ धरावया.
विद्या भरपूर आहे तुझ्याजवळ, पण गर्व आहे, कपट आहे. तुला रणाच्या ठिकाणी जर हनुमंत नाही ऐकिला ना, कपट कर ना तू, छळ त्याला, छळ अनन्य प्रकारे छळायचं, कपट करायचं आणि आपलं कार्य साध्य करायचं. अशा प्रकारची परिस्थिती आहे. हो, व्यवहारामध्ये तशी परिस्थिती जे काही असणारे असुर आहेत ना, अशा प्रकारे आणि आपली असणारी संपत्ती मिळवण्यासाठी अनन्य प्रकारचा प्रयत्न करतात आणि हेतू साध्य करतात. तशा प्रकारे राजा रावण त्याच वृत्तीचा आहे. हनुमंताला मारायचंय ना, हनुमंताला मारायचं, कपट कर, हरकत नाही, छळण कर आणि मात्र कार्य साध्य कर.
प्रबळ बळे हनुमंत, तुझशी तू कोण येथ, तुझ पाशी शस्त्र रत्रे समस्त, समाई लागत ती घेई.
तुझ्याजवळ शस्त्र आहेत, तुझ्याजवळ अस्त्र आहे, एवढंच नाही, चतुरंग सैन्य तू बरोबर शस्त्र घे, सैन्य बरोबर घे, लवाजमा बरोबर घे. हो, चार प्रकारचं सैन्य, हत्ती दळ आहे, पायदळ आहे, रथ दळ आहे, हो, आणि आणि असणारे हत्ती, घोडे, रथ, पायदळ आणि पाहिजे तेवढं साहित्य घे. कुणाला मारायचंय? हनुमंताला मारायचंय. हनुमंत किती? एक आहे. अशोकवनामध्ये एकला एक आहे. आणि घ्यायचंय चतुरंग दळ सैन्य. कुणाला मारायचं? हा, हनुमंताला मारायचंय. सगळं असणारं नवल आहे राजा रावणाचं. हा राजा रावण असणारा नवल आणि त्या इंद्रजिताला सांगू लागलेला आहे.
वेळ पाहुनी सावचित, युद्ध निघावे त्वरित, जाओ पावसी निश्चित लंकानाथ अनुवादे.
हो, अशा प्रकारे योग्य अशा प्रकारचा शुभ दिवस पाहायचा, संधी साधायची, युद्धाला निघायचं आणि युद्धाला निघून आपलं कार्य साध्य करून घ्यायचं, बुद्धीचा विचार करायचा. अशा प्रकारे राजा रावण जो कपटीवर का अनेक प्रकारचं छळण त्यानं केलेलं आहे, आपल्याला माहित आहे. जटायूला फसवलंय, हनुमंतालाही तशा प्रकारे घाटा घातलेला आहे. ही छळण करणं, कपट करणं ही राक्षसाची वृत्ती आहे. जे काही कपट करतात ते त्यांना माहिती नाही, त्यांना त्या ठिकाणी त्या खड्ड्यामध्ये पडावा लागतो. पण आपल्या मुलालाही तसं मार्गदर्शन आणि तो करीत आहे.
पितृवाक्य आशीर्वचन इंद्रजित एकोणी आपण, परभक्ती प्रदक्षिणा मस्तकी चरण वंदिले.
वडिलांना सांगितलं, मार्गदर्शन केलं, शिकवलं शिकवलं शिकवलं. कसं शिकवलं? वाईट मार्गही सांगितला, कपटही सांगितलं. आपण तसे मुलांना शिकवायचं नाही, चांगल्या प्रकारचे संस्कार द्यायचं. फायदा आहे म्हणून छळण करायला शिकवायचं नाही, हो, दुसऱ्याचं धन लुबडायला सांगायचं नाही, वाईट कृत्य करायला सांगायचं नाही. राजा सांगतो इंद्रजिताला हनुमंताला मारण्यासाठी अन्य प्रकारे तो छळण सांगू लागलेला आहे. हे इंद्रजितानं ऐकला. बाप तसा बेटा, अशा प्रकारची परिस्थिती. तो आनंद झाला इंद्रजिताला, ते मनामध्ये ठेवलं इंद्रजितानं. बापाचं दर्शन घेतलं, त्याला प्रदक्षिणा केली. प्रदक्षिणा करून आता आणि युद्धाला निघणार आहे.
इंद्रजित निघाला उल्हासोने, नग्न कुमारी शिंके पाठीशी, दचक पडिला रावणासी इंद्रजितासी.
युद्धाला निघालेला आहे, युद्धाला निघालेला आहे आणि युद्धाला निघाल्यानंतर अपशकून सुरू झालेलं आहे. कारण जे काही कार्य करायचं असतं, जे कार्य खोटं असतं किंवा वाईट असतं ना, त्या ठिकाणी अशुभ घटना घडत असते. हनुमंत 11वा रुद्रे, परमेश्वराची कृपा आहे, रामाची कृपा आहे, तोंडामध्ये राम नाम आहे, तो कुणाला ऐकत नाही. त्याला मारण्यासाठी इंद्रजित चाललेला आहे, इंद्रजित चाललेला आहे. त्यावेळेस एक असणारी कुमारी हो आणि नग्न अवस्थेमध्ये त्या ठिकाणी आली, ही इंद्रजिताच्या पाठीवर आणि त्या ठिकाणी शिंकली. शिंकली म्हणजे काय झालं? अपशकुन आला, अपशकुन आला. अशा प्रकारे त्या ठिकाणी युद्धाला जाताना घडलेलं आहे.
शिंक झाली पाठीशी, भविष्य पुशे प्रयासी, ब्र सांगे रावणासी अतिगुयासी गुप्तत्वे.
आणि अशा प्रकारे त्या ठिकाणी अशुभ घटना घडणार आहे. हा अपशकुन आलेला आहे. राजा रावणाला त्या ठिकाणी शंका आलेली आहे. राजा रावणाचा असणारा गुरु तो ब्रह्मदेव आहे. ब्रह्मदेवाला सुद्धा ते कर्तव्य रावणाचं ऐकत आवडत नाही. ब्रह्मदेवाची असणारी जी काही अधिकार आहे, जो काही सृष्टी निर्माण करायची, पण जे काही असणारे दुराचार्य आहे हो, त्या प्रथम वंदे अशा प्रकारे दुर्जनम प्रथमम वंदे अशा प्रकारची वृत्ती त्या रावणाची असल्यामुळं तो ब्रह्मदेवाकडे गेला आहे, अपशकुन आलाय, विचारू लागलेला आहे.
अपेश यशी यश अपेशी मरण नाही इंद्रजितासी, वानराणी लंकेशी तुझ पाशी रावण.
अशा प्रकारे अपशकुन आलेला आहे, अपशकुन. हा रावण ब्रह्मदेवाला विचारतोय, मग ह्या युद्धामध्ये काय होईल, काय होईल असं म्हणल्यानंतर ब्रह्मदेव सांगू लागलेला आहे, जय मिळल, विजय मिळल, पराभव होईल, कोणतं का होईना होईल होईल, पण एक मात्र सांगतो, हनुमंत असणारा त्या इंद्रजिताला मारणार नाही, इंद्रजित हनुमंत हो तो मरणार नाही. अशा प्रकारे ब्रह्मदेव त्या राजा रावणाला आणि भविष्य अपशकुनाबद्दल आणि बोलू लागलेला आहे.
रणी धरी जेल वानर कोणी ब्रहाचे उत्तर, अवघे करीती जय जयकार सैन्य संभा संजोनी.
अशा प्रकारे रणाच्या ठिकाणी हो तो इंद्रजीत अशा प्रकारे तो विजय होईल. आता विजय होईल, पराजय होईल, मरणार नाही अशा प्रकारे, कारण त्या ठिकाणी अडथळा निर्माण होत असतो, अडथळा निर्माण होत असतो. अशा प्रकारची परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली आणि निर्माण झाल्यानंतर आणि त्या या मुंडे सर वाचायला, मुंडे साहेब थोडं हा या या ठिकाणी आणि त्या ठिकाणी आणि कोण ब्रह्मदेव त्या राजा रावणाला आणि सांगू लागलेला आहे. दोन तीन बाऱ्या तुम्हाला फुगलं, तुम्ही नुसतं इकडं तिकडंच बघा लागला. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव प्रभु रामचंद्र भगवान की जय, राम भक्त हनुमान की जय. गोबी सांगा. छान.
प्रभू
रामचंद्र भगवान की जय.
पवन सुत हनुमान महाराज की, शांती ब्रह्म एकनाथ
महाराज की जय.
ऐ श्री गणेशाय नमः. गुह्य सांगे स्वय रावण वानर नव्हे साधारण, रण कर्कशाती दारुण जाण संपूर्ण कृतांत.
हो, राजा रावण असणारा आपल्या मुलाला सांगू लागलेला आहे. राजा हा ब्रह्मदेव आणि त्या ठिकाणी हो ते साधा नाही वानर बर का. राजा तो असणारा हनुमंत साधा नाही, रण कर्कश अशा प्रकारचा आहे, बलाढ्य आहे, लढवई आहे, शौर्य गाजवणार आहे. रणाच्या ठिकाणी अजिंक्य, कुणालाही ते जिंकता येणार नाही.
जे जे गेले अशोकवणी ते ते पडले का ते वदनी, सैन्या स्वगद्रथ गांधोनी वीर मर्दोन निर्दाळिले.
रावणच म्हणतोय. हो, आणि जे जे अशोकवनामध्ये युद्धाला गेले होते, जेवायला गेले का फळं खायला? नाही नाही, हनुमंताबरोबर युद्ध करायला गेले होते. राजा रावणाकडचे होते. हो, जे जे गेले, हो 14,000 गेले, 80,000 गेले, जंबूमाळी गेला, हो प्रधान पुत्र गेले, हो अतिकाया गेला, सगळं तिकडच राहिले, कुणी परत आलेला नाही. अशा प्रकारची परिस्थिती आणि आहे.
जे जे देखले हनुमंत ते ते निमाले निश्चंते, भोम सांगावया पुरते नेदी विराते उरी उरो.
हो हो, अशा प्रकारे जे गेले ते मारले, कुणी परत आलेला नाही, कुणी विजय झालेला नाही.
हनुमंत येतो. हनुमंत महाबळी, दाढी रावणाची जाळी, अशा प्रकारचा त्या हनुमंताचा अधिकार आहे. हो, नुसता एकटा हनुमंत आहे, चतुरंग दळे सैन्य दिलंय कुणाबरोबर? इंद्रजिताबरोबर. हा.
कवच ना चले तया पुढे, ओढना खांडे ते बापुढे, कोण राये तया पुढे, न गाये रोकडे विभांडे.
हो, अनेक प्रकारची शस्त्र त्या इंद्रजिताला जरी दिली आणि हनुमंतावर जरी पाठवलं, ती शस्त्र काही करू शकत नाहीत हनुमंताला, अस्त्र काही करू शकत नाही. ही सगळी दैवता असणारी हनुमंतानं प्रसन्न करून घेतलेली. हनुमंत असणारा वज्र, हो, त्याचं शरीर कसं आहे? वज्रधारी आहे. आणि म्हणून त्या शस्त्राचा मार हनुमंताला लागू शकत नाही. दगडाप्रमाणे शरीर आहे. एखादं शस्त्र दगडावर टाकल्यानंतर जसं मुंडत, तशा प्रकारे हनुमंताच्या अंगावर वार केलेला जे काही शस्त्राचा आहे ते कामी येत नाही, हनुमंतावर त्याचा परिणाम होत नाही. अशा प्रकारचा वज्रदेही हनुमंत आहे. अशा प्रकारे सांगू लागलेला आहे.
शस्त्रे नारुपती बाण न चले अस्त्रांचे प्रेरणा, आपुले वाचवून प्राण रणांगण साधावे.
हो, शस्त्र त्या ठिकाणी त्याला लागू शकत नाही. आपल्या लक्षात आलंय, विचार करा. शस्त्राचा मार लागत नाही, शस्त्र मुंडलं जातं, अस्त्र चालू शकत नाही. अस्त्र जे काही त्यांनी मिळवलेलीच न कुणी त्या इंद्रजितानं, त्याचंही त्या ठिकाणी उपयोग होत नाही. अशा प्रकारे त्या ठिकाणी आणि ग्रंथकर्ते सांगू लागलेले.
गुह्य सांगतो तुझ पासी परमशक्ती पुच्छासी, पुच्छ निर्दाळिले सैन्यासी महावीरासी मारक.
वा, गुप्त गोष्ट तुला सांगतो, मनातली गोष्ट सांगतो तुला, मनातली गोष्ट सांगतो. आपल्या मुलाला रावण सांगू लागलेला आहे. त्याच्या जवळची जी काही त्याची शेपटी आहे ना, ती शेपटी कोण आहे आपल्याला माहित आहे. राजा रावणाची, आपला राजा आपला हनुमंताची जी शेपटी आहे ना, ती शेपटी म्हणजे हो महान असणारी महादेवाची अर्धांगी पार्वती. आणि ती पार्वती म्हणजे त्याची शेपटी आहे. ती शेपटी अनिवार्य आहे, पराक्रमी आहे, बळकट आहे, ती कुणालाच ऐकत नाही. आतापर्यंत त्या शेपटीनं पुष्कळ राक्षसांचा संहार केला, मारलंय त्यांनी. कुणी? त्या शेपटीनं. आतुरबळी अशा प्रकारची शेपटी आहे.
इंद्रजित म्हणे असो युक्ती, सत्य प्रमयाची वा वचनोक्ती, गळा बांधून या मारुती लंके प्रती आणीन.
इंद्रजितानं त्या ठिकाणी आबूक ठोकलेली आहे.
जे बोलत तसं चालत नाही, गरजत आहे ते पडत नाही. हनुमंताला गळ्याला बांधील, गळ्याला, त्याला माहिती नाही कोणताच पाश त्या ठिकाणी चालू शकत नाही, हनुमंत बांधला जाऊ शकत नाही, पण म्हणतोय गळ्याला बांधील. आता बांधला जाईल, कृपा ब्रह्मदेवाची होईल, तेव्हा आणलं जाईल. लंका जाळायची आहे, दाढी मिशी रावणाची जाळायची. हा इंद्रजित त्या ठिकाणी बोलू लागलेला आहे, गळ्याला बांधील हनुमंताला हा आणि घेऊन येईल, अशा प्रकारे बोलत आहे.
ऐकोनी इंद्रजिताचे उत्तर वीरी केला जय जयकार, झाला वाद्यांचा गजर सैन्य संभार चालिला.
हो. इंद्रजिताचा असणारा बडीवार ऐकिला, बडीवार मोठेपणा, जे काही वल्गना आहे ना इंद्रजिताची, मोठ्यानं त्या ठिकाणी ऐकिले. सगळं राक्षस सैन्य त्या ठिकाणी होतं. त्या राक्षसांनी ऐकिल्यानंतर त्यांना खरं वाटलं. हो, खरं वाटणारच आहे, कारण सगळेच त्या जातीचे आहेत, राक्षस आहेत, वृत्तीच अशी आहे. हा, त्यांना खरं वाटलंय आणि त्यांनी जे जयकार केला, कुणाच्या नावाचा केला असेल? रामाच्या नावाचा केला का? नाही नाही, राक्षस आहे, रावणाच्या नावाचा केला असेल, आपण करायचा नाही, रावणाच्या नावाचा जय जयकार नको, अशा प्रकारे. पण त्यांनी केला. इंद्रजित खराय, आता हनुमंताला बांधून आणील.
मत्त मातंग महाथोर शायसी प्रत्युत्ते प्रयुत्ते कुंजर शतानुशत कोटी रहवर अशिवार असंख्य.
मधु उन्मत अशा प्रकारचे हत्ती लाखावर घेतलेले आहेत. कुणाला? हनुमंताला चेंगरण्यासाठी, हनुमंताला जिंकण्यासाठी. हनुमंत एकटा आहे, किती हत्ती आणले, किती आणले, लाखावर आणले, लाखावर. राजा रावणाला काही कमी नव्हतं. हत्ती आणि रहवर हो जे काही असणारे रथ आहेत, रथ, ते रथही आणि बरोबर दिलेले आहेत. त्या रथावर शूरवीर आहेत. तसंच मुख्य रथ जो आहे त्याच्यावर इंद्रजित बसणारे, निघणारे, हनुमंताबरोबर युद्ध करणारे. कुस्ती दोघाची असते का? एका बरोबर हजाराची कुस्ती असते का? नाही, पण पहिलवान एकच आहे तो. धनुर्धारी अशा प्रकारचा ताकदवान एकटा हनुमंत आहे. आणि चार प्रकारचं सैन्य बरोबर कुणाच्या दिलंय? इंद्रजिताच्या दिलेलं आहे. हा, हनुमंताला धरून आणतो म्हणून सांगू लागलेला आहे. अशा प्रकारची परिस्थिती आहे.
एक ओळंगले उष्टरी, एक ओळंगले महाखरी, एक चढले अस्वावरी, गिरा गजरी गरजती.
गर्जना चालू आहे राजा रावणाच्या सैन्याची, इंद्रजिताच्या सैन्याची. इंद्रजिताचं जे सैन्य चार प्रकारचं आहे, हत्तीदळ आहे, घोडदळ आहे, पायदळ आहे, रथ आहेत, अशा प्रकारचेच आहे. कुणी कुणी हत्तीवर बसले, कुणी घोड्यावर बसले, कुणी उंटावर बसले, कुणी रथात बसले, कुणी गाढवावर बसले आणि युद्ध करण्यासाठी हातामध्ये शस्त्र घेतले आणि निघालेले आहे.
वारू उडविती दिवे देवी केसरी, नाचविती तीच पायावरी. हो हो मामा जीजी करी, यावा स्वरी दाविजे.
इंद्रजितावर चार प्रकारचं सैन्य आहे. त्यांच्या ठिकाणी आकाश ठेंगणं झालेलं आहे. मनामध्ये अज्ञानी आनंद आहे, अज्ञानाचा आनंद आहे, अज्ञानाचा. त्यांना वाटत नाही हनुमंताला आम्ही जिंकू वाटतंय, पण ते खोटे खोटे ते. हो जी जी त्या घोड्यावर बसलेले, घोडे सजवलेले, हत्ती सजवलेले, झुली घातलेले आहेत आणि हो हो जी जी हो हो झ्या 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 अशा करीत आणि ते कुठं निघाले? अशोकवनाकड. अशोकवनामध्ये कोण आहे? हनुमंत आहे. हनुमंताबरोबर युद्ध करायचंय अशा प्रकारे निघालेले.
वीर वाटी वातुर्बळी, हस्तबाहू करतळी, कंगल टोप रागावळी, मुक्त माणिक मेळी.
अनेक प्रकारचे मुक्त असणारे जे काही उच्च प्रकारचे जे काही पाखरे आहेत ना, झुली रत्नाने मडवलेले आहेत, रत्न झडवलेले आहेत, सोनेरी आहेत अशा प्रकारे. आणि ते त्या अलंकारायुक्त आणि त्या घोड्यावर तसाच असणारा इंद्रजित ही सजवलेला आहे. कोणत्याच गोष्टीचं कमी नाही. रथही तशा प्रकारे रत्नाचा आहे. हो, राजा रावण आहे, 14 चौकडीचे राजे, सोन्याची लंका आहे, रत्नाची असणार त्या ठिकाणी कमी नाही. हा, त्यानं लुबाडून आणलेलं आहे, कुबेराचं धन आणलेलं आहे, चतुरंग सैन्य आणि सजवून निघालेला आहे.
अंगत्राणे पैविरासी, लखलखीत ते जोरासी, हिरे माणिके जडली त्यासी, रवी प्रवेशी समप्रभा.
वा. जसं सूर्याचा प्रकाश आहे, आजचा प्रकाश नाही बरं का, आज आबाळानं सूर्य थोडा आणि ऊन प्रकाश कमी झालेला आहे. जसा तप्त सूर्य दिसावा तशा प्रकारे हिरे मानके रत्न ते असणारे लावलेले झडवलेले अलंकार परिधान केले सैन्यानी, इंद्रजितानं तशा प्रकारे केलेले, घोडे नटवलेले, हत्ती नटवलेले, आपल्याला कळतंय. आणि आणि आनंदामध्ये हनुमंतावर चाललेला आहे, हनुमंतावर.
शेळी साबळी शक्ती तोमर, अडाऊचा चव्हाण कोयतेकार शूळ त्रिशूळ परसधर धनुर्धर पायाचे.
हो, आणि युद्धाला जाण्यासाठी ही शस्त्र येतात, घेतलेली शस्त्र. हो, भाला आहे, तलवार आहे, लवडी आहे, अशा प्रकारची जी विविध प्रकारची शस्त्र लागतात ना, ही ती शस्त्र हातामध्ये त्या सैन्यानं घेतलेले आहेत आणि लक्ष्मणावर आपलं हनुमंतावर निघालेला आहे.
भेंडी माळा चेंडू चक्रे गदा मुदगल परिपत्रे सिद्ध केली अग्निहोत्रे नाना यंत्रे रणमाळा.
हो, रणमाळा आहे, लवरी आहे, भाला आहे, तलवार आहे, परवा आणि अशा प्रकारची शस्त्र, अनेक प्रकारची शस्त्राची नाव आहेत. आणि ती शस्त्र आणि इंद्रजितानं घेतली, आपल्या रथामध्ये ठेवली, धनुष्यबाण घेतलेले आहेत आणि त्या रथ असणारा त्या शस्त्रानं आणि भरलेला आहे आणि हनुमंतावर आणि युद्ध करण्यासाठी निघालेला आहे.
अलंगाईत बाणाईत तुने ओढले.